तुमच्या समर्थकांकडून देवठाणमध्ये हा हल्ला झाला आहे, नेमकी काय कारण होतं, समर्थक का चिडले आणि अ, तुमचा सपोर्ट होता का या समर्थकांना का त्यांच्यावरती हल्ला करावा?
तुम्हाला हे कोणी सांगितलं का आमच्या समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला?
नाही, ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांनी स्वतः सांगितलंय.
लोकसभेच्या राजूला महाविकास आघाडीची सभा झाली, तुळशीराम कातरेकून काही आदिवासी समाजाबद्दल काही अपशब्द गेले, ते आदिवासी समाजाला पटलेले नाही. त्याच्या ज्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावातील काही बाकीचे आजूबाजूचे काही प्रमुख लोक त्याला गेले होते. तिथे काय हल्ला बिल्ला काय, आम्ही इथं काय दहशतवादी विचाराचे लोक नाही, आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम करणारे माणसं आहे. आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तू असं का बोलला. नंतर डॉक्टर अजित नवलेन जाऊन तो विषय वाढवला, त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं. आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं, त्याला मग काय ते दमदाटी कर हा मुळीच नाही. आणि तिथं जो काय तुम्ही जे म्हणताय हल्ला झाला, अशा काय प्रकारचा तिथं काय हा प्रकार इथं काय प्रकार घडलेला नाही आहे. हे अकोले आहे, हे काय अशी बाहेरची एखाद्या दहशतवादीसारखे तालुका किंवा गाव नाही, इथं असे प्रकार चालती नाही, ते असे चुकीचे आरोप करू नये.
अ, जे काही अ, तुमचे समर्थक त्या ठिकाणी होते, काही बाहेरच्या तालुक्यातील लोक होते असं देखील कळतंय.
असं नाही, तुम्ही सगळ्यांचे तर आयडेंटिटी चेक करा. जी काही लोकं होती ती ह्या प्रॉपर ऐंशी टक्के देवठाणचे कार्यकर्ते होते. आणि जा एखाद्यानं समजा जर चुकीचं बोललाय त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा प्रकार नाही, म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती. शांततेत सगळं होतं, बसून चर्चा चालू होती. अजित नवलेन जाऊन तो प्रकार सगळा वाढवला, त्याच्यामुळे हा जे काही स्वरूप प्राप्त झालं डॉक्टरांमुळे झालेलं आहे.
मेंगाळ साहेब, मगाशी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये तुम्ही म्हटले की नऊ ऑगस्ट नंतर या प्रकाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, त्यामध्ये नक्की तुम्हाला काय म्हणायचं होतं असं?
हे बघा, आम्ही ह्या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सातत्याने होतंय. आम्ही आतापर्यंत आणि पुढं देखील सुद्धा आपण त्या माणसाबरोबर राहिलोय, त्या माणसाबरोबर दोन पावलं चाललोय, त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटात खालेले, त्याचा आम्हाला जाणीव आहे, त्याचा आदर आहे. डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यातही आम्ही तो आदर ठेवणार आहे. परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही. जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी. तुम्हाला जे बोलता येते, तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं, परंतु आम्ही त्या त्या गोष्टी जपलेल्या आहे. आणि म्हणून आम्हाला विनंती, आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव आहे, आपल्या तालुक्याला अभिमान आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून असा काही प्रकार होईल ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाही आहे.
अ, जे सभेमध्ये जे जे
भूमिका काय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, याला सगळ्या गोष्टींना डॉक्टर जबाबदार आहे. जसं आम्ही त्यांच्या फांद्यात पडतो नाही, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं. आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका. जसं आमचं आणि त्यांचं जमत नाही, आम्ही जेव्हापासून त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्दसुद्धा आम्ही कधी कोणाकडे वाईट बोललेलं नाही. पण त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते सातत्याने करत गेले. आणि शेवटी प्रत्येक गोष्टीला एक सीमा राहते, किती सहन करायचं काय करायचं या गोष्टीला एक मर्यादा आहे. डॉक्टर वैचारिक प्रगल्भता या बाकीच्या गोष्टीच्या गप्पा करतात. तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोलीभाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटले का, आणि जर तुम्हाला पटलं असेल तर मग आम्ही तुमचं तुम तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
याच प्रश्नाला धरून अ, जे काही माजी आदिवासी विकास मंत्री असतील मधुकर पिचड त्यांच्यावरती गण अनेक अ, नेत्यांनी अ, खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केलेली आहे, मात्र असा प्रकार कधी घडताना दिसला नाही, तो आता घडताना दिसतोय.
प्रत्येकामध्ये फरक आहे. मी मग जसं सांगितलं, सहन करायला एक सीमा राहते. आम्ही दहा पंधरा वर्ष यांचं हेच सहन करतो. आम्ही एखादी गोष्ट केली की यांनी काही ना काही आमच्या विरोधात करायचं आणि म्हणून आम्ही काय असं आहे बुवा, आम्ही आम्ही येडे, आम्हाला काही कळतच नाही, अशातलं काही भाग नाही. मी इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे. मी कोणाच्या फांद्यात पडत नाही, कोणाच्या शापा पाय देत नाही. मला जर असं कोणी जर बदनाम करणार असेल तर मी ते सहन करणार नाही. मी इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. माझी प्रीतमय या तालुक तालुक्यात वेगळी आणि म्हणून मी ह्या गोष्टी कधीच सहन करणार नाही. तुम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही वैचारिक विरोध करा. एखादा समूह जर आमच्यावर आलाय ना तर त्याला डायव्हर्ट कसं करायचं, तुम्ही आमच्यापेक्षा चांगलं काम करा, लोकांमध्ये जा, लोक तुम्हाला स्वीकारतील. परंतु आम्हाला अशा प्रकारची बोलीभाषा, आम्हाला अशा प्रकारचं टार्गेट हे आम्ही कधी सहन करणार नाही. आणि शेवटी बघा, जर एखादी गोष्ट गळ्याशी येत असेल तर मग आम्ही शेवटी त्या गोष्टीला उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे. आणि म्हणून हे आम्हाला अपेक्षा नाही. आम्ही काही वाद वाढवायला आलेलो नाही आहे. डॉक्टरांनी सांगावं, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने करतो, आमचा वाद एका मिनिटात मिटून जाईल.
अ, जे काही तुम्ही सांगितलं सभेमध्ये हा सभेमुळे हा सगळा संपूर्ण प्रकार प्रकार घडलाय, मग तुम्ही अ, कायदेशीर त्यांना नोटीस पाठवू शकत होते किंवा कायदेशीर अ, मार्ग स्वीकारू शकत होते.
जेव्हा वेळ येईल ना तेव्हा आम्ही ते करू. आमच्या लोकांचं एवढंच म्हणणं होतं की बाबा तू जे काय बोलला असं बोलू नको. गावचं म्हणून गावची लोक त्याला विचारायला गेली होती. डॉक्टरांनी तिथं जाऊन हा वाद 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 होण्याचं काही कारण नव्हतं, त्यांच्यामुळे असा का प्रकार घडलेला आहे.
नाही नाही ते जे तुळशीराम कातोरे जे बोलले, असं काय बोलले की जेणेकरून तुमच्या मनाला जास्त लागलंय किंवा लोकांना लागलंय?
तुम्ही बघा ना, तुमच्या सगळ्यांच्या यूट्यूबला त्याचं भाषण आहे. आम्ही ज्या आपण ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजाची एक भाषा आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या भाषेचा, संस्कृतीचा, या सगळ्या गोष्टीचा एक आदर असतो, अभिमान असतो. आणि म्हणून चार चौघामध्ये तुमची जी बोलण्याची भाषेची जी पद्धत आहे, म्हणजे आदिवासी ठाकर समाजाच्या भाषेचा सुद्धा त्यांच्याकडून अनादर झालेला आहे. आमच्याबद्दल जी वक्तव्य केली की बाबा तुम्ही खोके घेतले, समजा आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तुम्ही म्हणता तुम्ही पैसे घेतले, मग तुम्ही सुद्धा एका उमेदवाराचा प्रचार करायला त्या व्यासपीठावर गेले, तुम्ही सुद्धा त्याला एका उमेदवाराला पाठिंबा दिला, मग आम्हाला जर पैसे भेटत असेल मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही हे म्हणायचं तुम्हाला आलं का लक्षात? जर समजा जर आमच्यावर असे आरोप तुम्ही करतात तर तुम्ही आमच्या अगोदर आठ दिवस त्यांच्यावर गेलेले, मग जर समजा आम्हाला तीन दिवसात किती भेटले, तुम्ही तर मग आठ दिवसापासून त्यांच्यावर, मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही ते विचारत बसू तुम्हाला. राजकारणात जर अशा गोष्टी जर भेटत असेल कोणाला तर लोक लई मोठी झाली असती, अशी हिंडले नसते इकडं तिकडं पेट्रोल संपून परत पेट्रोल टाकायचं आणि हिंडत असं या गोष्टी. म्हणजे तुळशीराम तो जाऊ द्या, तो समजा थोडा अज्ञान आहे, पण डॉक्टरांनी त्याला असं सांगून बोलायला लावणं ही अपेक्षा डॉक्टरांकडून नाही. बरं एकदाच नाही, तुम्ही नऊ ऑगस्ट उदाहरण घ्या, आम्ही नऊ ऑगस्ट केला, डॉक्टरांचं भाषण चेक करा, पोरांना दारू पाजली, त्यांच्या खांद्यावर बसले, त्यांच्या याच्यावरून असले, अकोल्यातून धिंगाणा घातला. तिथं दोन कार्यक्रम होते, त्यांनी एक वैचारिक सभा बोलवली होती, आमचा नऊ ऑगस्ट होता. तो सण आहे आमचा, आम्ही कसा साजरा करायचा हा आमचा प्रश्न आहे. जर आम्ही जो काही कार्यक्रम धरला तो आमच्या लोकांना मान्य जर नसता, इतक्या मोठ्या संख्येने आमचे लोक आले असते का? नसते आले. तुमची वैचारिक सभा लोकांना जर मान्य असती तर तिकडे गर्दी झाली असती ना. मग तुम्ही वैचारिक सभा घेतली होती, मग तुम्ही वैचारिकच भाषणं करायची होती, आमच्यावर कशाला तो तुम्ही टीका टिप्पणी करतात? आणि म्हणून शेवटी तुम्ही जर असे कायम वागत जर गेले तर शेवटी आम्ही किती दिवस सहन करणार आहे? तुम्ही प्रत्येक वेळ जर असंच करतात, काय झालं, मी होतो कम्युनिस्ट पक्षामध्ये, मी तो पक्ष सोडला म्हणून डॉक्टरांना त्याचा राग आणलाय. आता मला तुम्ही सांगा, कम्युनिस्ट पक्षामध्ये राहून आम्ही या तालुक्यातल्या जनतेला काय न्याय देणार आहे? डॉक्टरांनी सांगावं. आणि म्हणून आम्हाला काही गोष्टी जनतेला जे अपेक्षित ते आम्हाला देता आले नाही, म्हणून आम्ही तिथून आम्ही बा शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी कोणाला खरेदी करून घेत नाही ना. ए तुला मी खरेदी केलं आयुष्यभर, तू माझ्या बरोबरच नाही, मी तुला घडवलंय शिकवलंय, त्याचा आदर आहे ना आम्हाला. त्यांनी आमच्यावर जे काही संस्कार केले ते आजही आम्ही जपलेले, आत्तापर्यंत या मिनिटापर्यंत जपले आम्ही. आम्ही त्यांना प्रत्युत्तर त्यांना कधी वेगळ्या भाषेमध्ये आम्ही कधी उत्तर दिले नाही, परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नव्हती. त्याने तो चुकीचा प्रकार केला आहे. भविष्यात डॉक्टरांना माझी एक विनंती आहे, तुम्हाला आमचं जर पटत नसेल ना, विषय सोडून द्या, तुम्ही आमच्या फांद्यात पडू नका. तुम्हाला खूप आहे महाराष्ट्रातले नेते मोठमोठे, तुम्ही त्यांना विरोध करा, आम्ही गरज पडली तर आम्ही तुम्हाला मदत करू ना. जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या धमक्या आल्या, वेगवेगळ्या तुमच्यावर हल्ले झाले, तेव्हा आम्ही हे सगळं बाजू ठेवून तुमच्या मदतीसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशन तहसीलला आम्ही आलेलो आहे तुम्हाला आधार देण्यासाठी तालुक्याचं म्हणून. पण तुम्ही असं जर करणार असेल हे चुकीचं आहे. आज तुळशीरामला बोलायला लावलं, उद्या अजून कोणातरी बोलायला लावणार, उद्या परत नको ते नाटकं करणार, हे आम्हाला कळत नाही, इतके पण आम्ही येडे नाही. आणि म्हणून लोक हे बघा, आम्ही लोकांनी तुम्हाला जर आमच्या विरोधात एखादा माणूस उभा करायचा आहे, मोठा करायचा आहे, तुम्ही करा, त्याला ताकद द्या, त्याला जीव लावा, माझ्या विरोधात लोकांमध्ये पाठवा, लोकांच्या सुखदुःखात जाऊ द्या, चांगलं काम करू द्या. जसं या तालुक्यात त्या जनतेने मला स्वीकारले तसं तुम्हाला स्वीकारेल ना. पण चुकीचं जर तुम्ही करून जर जा, बरं आपण कोणाच्या सुखदुःखात जायचं नाही, कोणाच्या प्रश्नावर राहायचं नाही, इकडंच मासे मारीत हिंडायच्या बस स्टँडवरून आणि मग नंतर यायचं कधी अमावस्या पौर्णिमेला, आणि तुम्ही असं केलं. आम्ही जे लोक माझ्या बरोबर आहेत मी त्यांना विचारेल ना, आपल्याला कोणाबरोबर जायचं आहे, काय निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही कोण आहे? तुम्ही आमच्यावर नाही यायचेत ना, तुम्हाला काय विचारू मी? तुमचा काय संबंध आहे आम्हाला तुम्हाला विचारायचा? राहिला समाजाचा प्रश्न, आम्ही पण समाजाचे, तुम्ही समाजाचे, आणि तुम्ही सगळे त्या प्रेसला होते. एक वाक्य दाखवा माझं, तर आदिवासी ठाकर समाजाच्या वतीने आम्ही लोखंडेला पाठिंबा देतो असं म्हणलं मी कधी? मला ते कळतं ना, जर मी समाजाचा, जर समाज माझ्या बरोबर आहे, पण मी एकटा समाजाचा बाप नाही आहे, जसं मी बाप नाही तसं तुम्ही पण नाही आहे. आलं लक्षात? शेवटी समाज समाज आहे, आणि म्हणून आमचं याच्यामध्ये काही चूक केलं नाही आहे. डॉक्टरने ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आता तुळशीराम कातोरेंना सपोर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे नेते आणि लोक त्या ठिकाणी आलेले, काय सांगाल? अमित भांगरे आहेत, महेश नवले आहेत, मधुकर तळपाडे आहेत, इतर लोक.
हे बघा, तुळशीराम कातोरेंना जी जी लोक सपोर्ट करायला आली ती त्या दिवशी त्या व्यासपीठावर त्याचं सगळ्यांनी बसून त्याचं भाषण ऐकलेलं आहे. त्यांच्या मनाला त्यांनी प्रश्न विचारावा का तुळशीरामला जे काही भाषण केले तुम्हाला पटलंय का? आणि त्यांना पटलं असेल तर आम्ही एक गुच्छ आणून सगळ्यांचा सत्कार करून टाकतो.
आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीत एक प्रचार सभा म्हणून त्यांनी खरं तर एका गावात लावली आणि त्या सभेत आमचा एक नेता खरं तर आमच्या समाजाची बोली भाषा जी आहे त्या भाषेत खरं तर त्यांना टिंगलटवाळी करून खरं तर त्या भाषेचा अवमान केला आणि म्हणून आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी सकाळी देवठाणमध्ये खरं तर चार दोन कार्यकर्ते जमलो. आमची एकच इच्छा होती की भाऊ बाबा तू ज्या समाजाचं समजा भावना आपल्या तू त्या समाजाचा भावना दुखावल्या, तू त्या समाजाशी दोन मिनिटात माफी माग, आमचं दुसरं काही म्हणणं नाही, आम्ही काय तुझ्यावर हल्ला करा आलो नाही किंवा कुठल्या प्रकारचे कार्यकर्ते तुझ्या मारामाऱ्या करायला आले नाही. परंतु तुळशीरामनं जे वाक्य केलं की बुवा ते चार दोन टगे ते त्यांच्या बायक बायकांकडून शंभर शंभर रुपये घेतात आणि राजकारण करतात. पण मी म्हणतो आम्ही आमच्या बायकातून शंभर घेतो, त्या बायको मागत नाही ना. आज समजा आमचा इज्जतीत प्रश्न आहे, त्यांना असं खालच्या स्तरावर जाऊन खरं तर सगळे म्हणजे आमच्या समाजाचीच इज्जत घालवली. म्हणून आम्ही त्याला सकाळी देवठाणमध्ये त्या ठिकाणी त्याला विचारलं की बाबा तू असं समाजाविषयी का बरं अवमान करून घेतो, आपलं तू त्या समाजात जन्माला आलाय. त्या ठिकाणी त्याला ते सांगत असताना त्यानं लगेच डॉक्टरला फोन केला. तोपर्यंत काही कुठं कोणत्याही पद्धतीत काहीच झालेलं नव्हतं. आम्ही शांततेत विचारत होतो. डॉक्टर आले त्या ठिकाणी आणि लगेच आमच्या पोरांच्या काहींच्या गच्च्या धर आमका धर. खरं तर डॉक्टर नसते त्या ठिकाणी आले तर दोन मिनिटाचा विषय होता, मिटून जात होता, इथपर्यंत या गोष्टी येत नव्हती. डॉक्टर खरं तर आम्ही त्या कम्युनिस्ट पक्षामध्ये डॉक्टरांसोबत काम केलं आहे आणि ते आमचे गुरु आहे, परंतु काही गोष्टी ज्या चुकीच्या असतील त्या चुकीच्याच म्हणलं गेलं पाहिजे. आम्ही त्यांचा आदर करतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांच्यापासूनच कार्यकर्ते घडलेलो आहे, परंतु चुकीच्या दिशेला त्यांनी पाठिंबा देणं हे त्यांना योग्य नाही. त्यांनी सांगायला होतं त्या ठिकाणी का बाबा तुळशीराम तू बोललाय समजा समाजाविषयी तर तू दोन शब्दात माफी माग, परंतु असं काही न घडताना त्यांनी परत त्या ठिकाणी अरेरावी भाषा, कार्यकर्त्यांच्या गच्च्या धरणं हे करायला नव्हतं लागत त्या ठिकाणी. त्याच्यामुळं खरं तर हा वाद वाढला. एवढं बोलतो थांबतो. धन्यवाद.
सुरेश भाऊ.
मी या तालुक्यामध्ये एक आदिवासी ठाकर समाजाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय आणि आम्ही सतत मारुती मेंगाळ साहेबांच्या मागं असतो पाच सहा जण आणि त्यांनी आमच्या खूप खाल्ल्या थरावर टीका केली की हे चार टके फिरतात, घरी <clears throat> बायका कामाला जातात आणि त्यांच्याकडून शंभर शंभर रुपये घेऊन पुढारपण करतात. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्याच बायकांकडून पैसे घेतो. तसं याचं जर पाहिलं तर हा कोणत्या कोणत्या बायकाकडून पैसे घेतोय सगळ्यांना माहिती आहे. हा नालायक म्हणजे खरं तर पण सगळ्या तालुक्याला माहिती आहे. पण हा लय भूषण करीत असेल तर त्याला म्हणावं तूही आमच्या समाजाचा, आम्ही आहे, समाजा प- पद्धतीनंच वागलं पाहिजे. तू त्या सभेला तीन लोकं होते फक्त आमच्या आदिवासी ठाकर समाजाचे आणि त्यांच्या पुढं आमच्या भाषेत बोलतो, म्हणजे आपल्याच समाजाची चव घालवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून आमच्यातले काही कार्यकर्ते फक्त त्याला विचारायला गेले आणि तिथंसुद्धा तो दमदाट्या करू लागला. शेवटी कोणीही काय मरेलायचं दूध पित नाही. समोरचा जर आपल्यावर धावून आला तर जो चार मार खाणार आहे तो एक तरी लावणारच अशा पद्धतीनं तिथं थोडा वाद वाढला. त्यामध्ये खरं तर आपल्याच तालुक्याचे <clears throat> शेतकरी नेत्यांनी असं मध्ये येऊन गोंधळ नव्हता घालायला लागत, पण त्यांनी आत- आणि आत- अतिशय दुर्दैवी भाषा वापरल्यामुळं आणखी गोंधळ वाढला आणि हे भांडण इथपर्यंत आलं. खरं तर हे भांडण आम्ही इथपर्यंत आणणार नव्हतो. आमच्या समाजा समाजात जे काय होईल ते आम्हाला मान्य होतं. भले त्यांनी नंतर आम्हाला दोन शिव्या दिल्या असत्या तरी चाललं असतं, पण इतर लोकांनी त्यामध्ये अपशब्द केल्यामुळं आणखीन तीव्रता हे व- भांडण वाढलं आहे आणि हे पुढं कोणतं रूप घेईल याला जे काही नेते जबाबदार असतील त्यांनी याचा अ, विचार करायचा आहे की.